भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना जागृत करत फिरतोय. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रात स्वामीनाथन आयोग लागू व्हावा, सर्व शेतकऱ्यांना एका व्यासपीठावर मी आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि ह्याच दौऱ्यादरम्यान मला सोलापूर जिल्ह्यामध्ये लेखक प्रकाश गव्हाणे यांची मला एक भेट झाली आणि त्यांचं आतापर्यंत जवळजवळ 9 पुस्तकं प्रकाशित झाली आणि ते त्यांची जमीन संपादित झाली, धरणामध्ये गेली, भूमिहीन झाले, प्रकल्पग्रस्त झाले आणि त्यात त्यांना तलाठी म्हणून नोकरी मिळाली आणि आता ते मंडलाधिकारी म्हणून ते सेवानिवृत्त झाले. परंतु या दोन्ही पदांवर काम करत असताना त्यांनी शेतकऱ्याला आपला देव मानला आणि ते आपला दैवत आहे म्हणून त्यांनी त्यांची आयुष्याची पूर्ण सर्व्हिस सेवा त्यांनी शासनाला अर्पण करताना एक चांगला भाव मनात ठेवून त्यांनी शेतकऱ्यावरही खूप लिखाण केलं आहे. आणि आज आपण त्यांच्याकडनं त्यांचं कार्य आणि त्यांचे एखादी शेतकऱ्यावरील कविताही आपण समजून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला भेटून मला खरं तर खूप आनंद झाला की तुम्ही नोकरी करत असताना तुमच्यातला लेखक जोपासला आणि ज्यात तुम्ही भूमिहीन झाला तर त्यातून तुम्ही एक मनावर एक वेगळा परिणाम झाला आणि तुमचा लेखक त्यातून बाहेर आला. तो कसा आला, ते लिखाणाला कुठून कशी सुरुवात झाली आणि तुम्ही नक्की काय लिखाण केलं याबद्दल थोडंसं दर्शकांना सांगा.
मी प्रकाश गव्हाणे. माझं मूळ गाव हिंगणी प्रकल्प, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. 1972 साली माझ्या वडिलांची एक 20-25 एकर जमीन हिंगणी प्रकल्पात गेली. आम्ही धरणग्रस्त झालो आणि ज्या ज्या ठिकाणी धरणाचं उद्घाटन झालं त्याच ठिकाणी माझ्या जमीन गेलेली होती. आणि कालांतरानं एवढी परिस्थिती ढासळली की त्याच ठिकाणी 1972 साली माझ्या आईवडिलांना त्या धरणावरती कामाला जायची वेळ आली. अशी ही परिस्थिती मी लहानपणी पाहिली. आणि मग पुढे शिकलो मी, MA B.Ed झालो, DPEd झालो. मला एक शिक्षक व्हायची फार इच्छा होती, परंतु मला माझ्या आयुष्यामध्ये शिक्षक होता आलं नाही. पण एक धरणग्रस्त असल्यामुळे मला महसूल खात्यामध्ये एक आपोआप तलाठी म्हणून नोकरी लागली. आणि ज्या वेळेला मला नोकरी लागली त्यावेळेला माझे वडील मला म्हणाले, तू शेतकऱ्याचा मुलगा आहेस, तुझे आई वडील, चुलता चुलती, आजोबा आजी सगळे शेतकरी कुटुंबातले आहेत, ह्याची जाणीव ठेवून तू तुझ्या नोकरीमध्ये वाग. आणि खरोखरच ज्या वेळेला माझ्याकडे एखादे शेतकरी यायचे, शेतमजूर यायचे, त्यावेळेला त्यांच्यामध्ये मला माझ्या वडिलांचं चित्र दिसायचं, माझ्या आजोबांचं चित्र दिसायचं, चुलत्याचं चित्र दिसायचं. आणि मी प्रामाणिकपणे नोकरी केली आणि त्याचंच फळ म्हणून 1997 साली, 96-97 साली मला महाराष्ट्र शासनाचा पहिला आदर्श तलाठी पुरस्कार मिळाला. सुरुवातच माझ्यापासून झाली आणि तो पहिला पुरस्कार मिळविण्याचं मला मान मिळाला पहिल्यांदा. आणि त्याच वेळेला नोकरी माझी 31 वर्ष झाली. 2012 साली मी मंडलाधिकारी ह्या पदावरून रिटायर झालो आणि त्या दरम्यान शेतकऱ्यांचे दुःख सगळे शेतकऱ्यावरती लिखाण केलं. आज जवळजवळ माझे 9 पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. 5 कविता संग्रह, एक लेख संग्रह, एक कथा संग्रह, अशी वेगवेगळ्या प्रकारची माझी एक चारोळी संग्रह, अशी एकूण 9 पुस्तकं प्रकाशित आहेत. मागच्या 2-4 वर्षापूर्वी माझ्या 30-40 साहित्यिक मित्रांनी माझ्यावरती प्रकाश पर्व नावाचं माझ्या 65 निमित्त एक पुस्तक, एक ग्रंथ लिहिला. अशी एकूण 9 पुस्तकं माझी प्रकाशित आहेत. जवळजवळ मला 25-30 राज्य पातळीवरचे पुरस्कार मिळालेले साहित्यातले. असं हे माझं लिखाण मी शेतकरी ह्या डोळ्यासमोर ठेवून लिहिलं. माझं लिखाण ग्रामीण आहे. तर मागच्या 5 वर्षामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये माझी BA first इयरला एक कविता होती परमिट रूम नावाची. 5 वर्षे होती. आता अभ्यासक्रम बदलल्यामुळं सध्या नसेल, पण मागील 5 वर्षामध्ये होती ती. तर अशा प्रकारचं माझं लिखाण आहे. साहित्यातले बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. तर अशीच एक कविता, शेतकरी रानात उन्हातानात काबाड कष्ट करतो, मजूर काम करतो उन्हातानामध्ये, पण तो एक स्वप्न पाहत असतो की आपला मुलगा, आपल्याला एक शिकता आलं नाही, नोकरी नाही, परंतु आपण काबाड कष्ट करून आपल्या मुलाला शिकवायचं आणि आपला मुलगा एक अधिकारी व्हावा, डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, प्राध्यापक व्हावा, असं स्वप्न असतं त्या शेतकऱ्याचं, मजुराचं. परंतु मुलं मोठी होतात, शिकतात, पण ते आपल्या आईवडिलाला पुढं सांभाळत नाहीत. ही खंत मी एका कवितेमध्ये मांडलेली आहे. असंच एका शेतकऱ्याला सहज विचारलं, तुमचा मुलगा काय करतोय? त्यावेळेला त्या शेतकऱ्याने जे सांगितलं ते माझ्या कवितेमध्ये मी सांगितलेलं आहे. शब्द ते शेतकऱ्याचेच, मी फक्त त्या कवितेमध्ये बसवले. माझी ग्रामीण कविता आहे. कवितेचं नाव आहे माझं पोरगं. लहानपणी माझं पोरगं लई गोड दिसायचं. तो शेतकरी सांगतोय, लहानपणी माझं पोरगं लई गोड दिसायचं, बाबा बाबा म्हणून माझ्यासारखं गळ्यात पडायचं, बाबा बाबा म्हणून माझ्यासारखं गळ्यात पडायचं. कृष्णावाणी दुडू दुडू साऱ्या अंगणात पळायचं, कृष्णावाणी दुडू दुडू साऱ्या अंगणात पळायचं, तवा आभाळातलं सारं चांदणं माझ्या अंगणात पडायचं, तवा आभाळातलं सारं चांदणं माझ्या अंगणात पडायचं.
पोरगं माझं मोठं होईल म्या रोज सपान बघायचं, पोरगं माझं मोठं होईल म्या रोज सपान बघायचं, आणि म्हातारपणचा आधार म्हणून त्याला लय जपायचं, म्हातारपणचा आधार म्हणून त्याला लय जपायचं. पोरगं आत्ता मोठं झालं, पोरगं आत्ता मोठं झालं, गेल्या साली लगीन केलं. पोरगं आत्ता मोठं झालं, गेल्या साली लगीन केलं. चित्रावाणी बायको बघून पोरगं आम्हाला इसरून गेलं, चित्रावाणी बायको बघून पोरगं आम्हाला इसरून गेलं. शेवटचं कडवं आता ऐका. आता कारभारणीला घेऊन माझ्या मी रोज देवळात भजन ऐकतो, आता कारभारणीला घेऊन माझ्या मी रोज देवळात भजन ऐकतो. रातच्याला मात्र कुत्र्यावाणी पायरीवरच झोपी जातो, रातच्याला मात्र कुत्र्यावाणी पायरीवरच झोपी जातो. धन्यवाद मित्रांनो. ही माझी जवळजवळ 9 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. कविता संग्रह 5 आहेत, एक चारोळी संग्रह आहे, एक लेखसंग्रह आहे. अशी माझी 9 पुस्तकं. आणि माझ्या विशेष म्हणजे माझ्या कथासंग्रहातील काळीज नावाच्या कथेवरती एक फिल्म झालेली आहे. त्यामध्ये मधु कांबीकरसारख्या मोठ्या नटीनं त्यामध्ये काम केलेलं आहे. असं माझा हा साहित्य प्रवास आहे. धन्यवाद.
नक्कीच सर, सरांच्या अनेक साहित्याची, लेखनाची, कवितांची, त्या कथांची शासनाने दखल घेतली. पाठ्यपुस्तकात सुद्धा त्यांचे पुस्तकं आले, कथा आल्या. आणि आता सरांनी जी शेतकऱ्याचा लेख म्हणून ही जी कविता आपल्याला म्हणून दाखवली, याचा प्रत्यय सर मला पूर्ण महाराष्ट्रभर येतोय. जेव्हा मी शासकीय कार्यालयात जातो आणि एखाद्या अधिकाऱ्याला जेव्हा शेतकऱ्याच्या समस्या सांगतो, त्यांना जाब विचारतो, तेव्हा तो म्हणतो की मी शेतकरीच आहे, मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. अरे म्हटलं, शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु शेतकरी बापाला विसरला. आज प्रत्येक अधिकारी अधिकारी झाल्यानंतर तो शेतकरी बापाला विसरतो आणि मग शेतकऱ्यालाच हेरझारा घालायला लावतो.
बरोबर.
जर ह्या अधिकाऱ्यांनी ठरवलं तर शेतकऱ्याचं काम एका फेरीतच होईल, परंतु नाही, स्वतः मात्र एसीत बसतो आणि शेतकरी बापाला मात्र हेरगारा घालायला लावतो. ही अशी व्यथा पूर्ण महाराष्ट्रभर आहे. असा आता हा अधिकारी झालेला शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकरी यावरही तुम्ही एखादी कविता करावी आणि आम्हाला पाठवावी, याची मी तुम्हाला या माध्यमातून एक विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.